हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काही लोकांना असं वाटते, नाही बाबा, माझं लाईफ काही बदलत नाही, माझ्यात काही इम्प्रूव्हमेंटच होत नाही, बाकी सगळ्यांचं बघा किती बदल होतो, माझं का बदल होत नाही? मग मला माझं जीवन बदलायला पाहिजे, मला माझे आयुष्यात काही बदल घडवायचा असले बदल घडवायचा असला तर मला काय करायला पाहिजे, तो आज आपण डिस्कस करूया. आणि ज्यांना ज्यांना स्वतःचं जीवन बदलायचं आहे फॉर ए बेटर थिंग, ते हे करून बघावं आणि ह्यातनं खूप फायदा होतो. पहिलं फर्स्ट पॉइंट हे बघा, आपलं जीवन म्हणजे काय, आपलं लाईफ म्हणजे काय, हे कशावर अवलंबून आहे? आपल्या सवयी, आपले habits, ह्या सवयींवर अवलंबून आपलं जीवन असते. चांगल्या सवयी असल्या चांगलं होते, नको त्या सवयी आपण लावून घेतल्या आपलं जीवन पण तसं बनते. मग पहिलं काय करायचं आपण? आपल्या सवयी बदलायच्या. जरा कठीण जाईल, होऊ देत, पण मला बदल करायचा आहे, मला असंच राहायचं नाहीये, मग मला माझ्या सवयी बदलायला पाहिजे. काहीही होऊ देत, हां, मला माझ्या वाईट सवयींना ब्रेक घालायचं आहे आणि मला माझं जीवन रिस्टार्ट, परत अगदी नवीन चालू करायचं आहे. कालपर्यंत काही घडलेलं असू देत, पुढचं आयुष्य माझं नवीन असणार आहे आणि चांगलं असणार आहे. असं आपल्याला आयुष्य बदलायचं असलं तर मी आज तुम्हाला पाच पॉइंट्स सांगणार आहे. तुम्हाला बाउन्स बॅक करू शकता. अहो, असं कोणी नाहीये, कोणी जन्मजात हा चांगल्यासाठी जन्माला आहे असं काही नाहीये, आपल्या हातात आहे सगळं. त्यामुळे पाच habits मी तुम्हाला सांगणार आहे बदलायचे, ते तुम्ही बदल आणून बघा आणि तुमचे बदल झाला तर मला कळवा, मग पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी देत जाईन. फर्स्ट थिंग, लवकर उठणं. लवकर उठला की काय होते, आपल्याकडे वेळ जास्त मिळतो.
त्याच्याशिवाय फ्रेश ऑक्सिजन मिळते आणि तुम्हाला फिजिकल एक्सरसाइज असेल, मेंटल एक्सरसाइज असेल, हे सगळं करायला भरपूर वेळ मिळतो. टू do list बनवू शकता, आज मला काय काय करायचं आहे. त्यामुळे काहीही होऊ दे, मी रात्री बाराला झोपले तरी सकाळी पाचला उठते. हे तुम्ही रोज एक ठराविक वेळ, आणि हे एका दिवसाचं नव्हे, रोज पाच ते पाच, सहा ते सहा, चार ते चार, तुमचं एप्रोप्रिएट टाईम, पण लवकर उठणार. नाही ते मी लोक बघितलेत कोण नऊ पर्यंत झोपते, दहा पर्यंत लोळत असतात. अहो बारा वाजता उठणारे महाशय सुद्धा आहेत. मग कसा आयुष्यात बदल होणार हो? त्यामुळे पहिली गोष्ट पाच वाजता सकाळी उठायचं. आणि सेकंड, डेली एक्सरसाइज. तर वॉकिंग असेल, रनिंग असेल, स्विमिंग असेल, काही असू देत. नाही ते हे बघा, तुमच्याकडे सगळं काही आहे, आरोग्य नसलं तर उपयोगाचं आहे का? त्यामुळे चांगलं आरोग्य हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून आपण रोजचं आपलं एक्सरसाइज म्हणा, काही तुमचं रुटीन आहे तर फॉलो करायचं. आणि तिसरं म्हणजे रोजचं जर्नल राहणं, लिह लिहायचं किंवा डेली डायरी म्हणतो. नवीन वर्ष चालू झालं की रोजचं लिहा. काही तुमचे आज अमुक चांगलं झालं, काही हे झालं, काही लिहिलं ते काही होतं माहिती का? नुसतं लिहायचं नाही आणि ॲक्शन ओरिएंटेड लिहा. म्हणजे हे असं झालं, मी अमुक केलं म्हणून माझं हे झालं. कुठलंही चांगलं वाईट काही असू दे, जे काही तुमचं दिवसभरात घडते तर सगळं लिहित जावा. खूप फायदा होतो ह्याचा बघा. नंतर खाणेवर आपला कंट्रोल. कंट्रोल म्हणजे बॅलेन्स्ड फूड, व्यवस्थित आपण काय खायचं काय नाही हे कळायला पाहिजे. आता परवाच मी सांगते, हे ना आम्ही मिरजेला गेले होते म्हटलं ना, एक तारखेला फंक्शन होतं, मुंज होती म्हणून. येताना आम्ही दोन तारखेला सकाळी कोल्हापूर गोरखपूर एक्सप्रेसनं आलो. हे रिझर्वेशन केलं होतं, त्या डबेत बसलो आणि तिथं आलो. भरपूर माणसं, यंग मुलं जास्त होती कोल्हापूरला, एम आय डी सीत वगैरे किंवा कशा कशात नोकरी करतात. ही यंग मुलं मुलं होती, मुली नव्हत्या, मुलंच जास्त होती. हां, प्रत्येक जण का नाही तर गुटखा म्हणा, काय काय मला नावं माहीत नाही, त्या पुड्या काढायच्या, हे करायचं, खायचं आणि खिडक्यातनं थुंकायचं. शेवटी एक माणूस, वयस्क माणसं पण होती, रागवला त्याला, कळते का नाही, लेडीज बसलेत, जाणं बाहेर जाऊन हे कर म्हणून. एवढी एवढेपर्यंत वेळ आली. आणि ह्याचे पलीकडे सांगते मी तुम्हाला, आम्ही मला वाटते कुठे लातूर रोडपर्यंत आल्यावर टॉयलेट्स घाण झाले होते. आमच्याबरोबर आणि एक मुंबईचे स्वामीजी होते, त्यांच्याकडे छोटा फोन होता हो, पूर्वीच होता ना. ते पलीकडच्या आजूबाजूच्या मुलांना कोणाला तरी कंप्लेंट नोंदवा रेल्वेला म्हटलं की त्या मुलांना जमत नव्हतं. हातात फोन होते पण कोणाला इच्छा पण नव्हती, मला कळत नाही, मला येत नाही. दिवसभर हातात फोन होता पण कामाचं करायला त्यांना काही येत नव्हतं. नंतर नोंदवलं गेलं. आमच्याबरोबर आणि एक इचलकरंजीचे व्यापारी होते, ते म्हणाले काका मी हे करून देतो. लगेच ते नाव ते कंप्लेंट नोंदवली. नंतर पुढचे स्टेशनला कर्मचारी आले, साफ करून दिले सगळं. पण ह्या छोटे मुलांचं सांगते, छोटे म्हणजे वर्किंग मुला, ट्वेंटी टू थर्टीचे दरम्यान, पण हे ना एकाला हातात मोबाईल आणि चोवीस तास मोबाईल त्यांचा चालू होता, पण एक कंप्लेंट नोंदवायला येत नव्हतं बघा म्हणजे. हां, आणि खाणं म्हटलं ना, त्या पुड्या एवढ्या खात होते. हां, त्यामुळे आपण काय खावं काय नाही का, म्हणजे आपलं आरोग्य कशावर अवलंबून असणार, आपले खाणेपिणेवर. त्यामुळे बॅलन्स्ड फूड पाहिजे आणि व्यवस्थितपणे जे काही खायचं प्यायचं आपण ठरवून खायला प्यायला पाहिजे. आणि खायचे आधी आपण आपल्यात पूर्वीपासून आहे बघा, खायच्या आधी आपण प्रेयर करतो सगळ्यांना. आता फक्त अन्न शिजवलेल्यांना नाही, देवाला दिलं नाही, इवन शेतकरी शेतात काम करतो, तिथून पिकवतो, तिथून तर आपले घरात येऊन आपले आईनं तर बनवून आपले ताटात पडेपर्यंत निसर्ग असेल कितीतरी त्याला कारणीभूत आहेत. हे सगळ्यांना thank you म्हणायची ही पद्धत आहे. म्हणून आपल्याकडे पूर्वीपासून वदनी कवळ घेता म्हणतो आपण जेवायच्या आधी. त्यामुळे बिफोर इटिंग काही प्रेयर करा, म्हणजे थँकफुल टू गॉड, गॉड आणि टू बाकी सगळ्यांना जे जे आपल्याला हे अन्न मिळायला हातभार लावलेत त्या सगळ्यांना. आणि पाचवं आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं स्क्रीन टाईम आपण लिमिटमध्ये ठेवायचं. लिमिटमध्ये ठेवायचं म्हणते मी, हात लावू नका, वापरू नका म्हणत नाही, खूप फायदा आहे त्यातनं. त्यामुळे पण नुसतंच स्क्रोल करत जातात बघा, बघितलं का तुम्ही? झोपताना सुद्धा नाही, झोपायचे दोन तास आधी सगळं बंद करून टाका. उठल्यावर सुद्धा उठला उठला की लगेच बघण्यासारखं काही नसते. त्यामुळे हे आपण स्क्रीन टाईमवर जरासं कंट्रोल आणायला पाहिजे. बघायचं आहे, वापरायचं आहे, पण विदिन our control. ह्या पाच गोष्टी आपण अंमलात आणल्या आज आत्ता ह्या क्षणापासून, ते बघा आपलं आयुष्य बदलणार आहे. आणि कसा बदल होणार आहे? बदल चांगल्यासाठी होणार आहे, सकारात्मक बदल होणार आहे, पॉझिटिव्ह बदल होणार आहे. त्यामुळे रडत बसायची काही गरज नाही. माझं आयुष्य असंच का, माझं जीवन असं का? आपल्या हातात आहे सर्व काही. ते आत्तापासून आपण चालू करायचं ना. अच्छा, have a good day.